बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित एक कथा, विलक्षण. कुमुद करमरकर या मुलीचे डोळे विलक्षण सुंदर होते. तिच्या त्या डोळ्यांसाठीच जणू निसर्गाने तिच्या उरलेल्या शरीराचा घाट घडविला होता. ती रस्त्याने चालू लागली की पाहणाऱ्यांचे डोळे भ्यायलेल्या पाखरांसारखे बिथरून जात. अशा पळत्या पाखरांचा पाठलाग करणे तिच्या डोळ्यांना कमीपणाचे वाटे. धीटपणाने अंग चोरून स्थिरावलेल्या एखाद्या जोडीवर मात्र तिची नजर ससाण्यासारखी झडप खाली. तिच्या नजरेने झपाटलेले ते डोळे अर्धमृत होऊन जात. त्यांची हालचाल थांबून जाई. कुमुदला स्वतःला तिच्या या डोळ्यांच्या सामर्थ्याची कल्पना होती की नाही कुणास ठाऊक. तिचे नाव ठाऊक नसणारे बघे मात्र तिचा उल्लेख विलक्षण डोळ्यांची मुलगी म्हणून करीत. करंजीच्या झाडाला फळे लागतात, थेट त्या फळांसारखा तिच्या डोळ्यांचा आकार होता. भुवयांच्या रेखीव वेली कानांकडे झेपावत होत्या. आळसटलेल्या पापण्यांचे केस लांब लचक होते. त्या केसांनी टोकाशी जाऊन बाकदार वळणे घेतली होती. दिसायला तिच्या पापण्या आळसट दिसत, पण जाग्या झाल्या की त्यांच्यात जीवघेणी चपलता साळाळून येई. गोल गरगरीत काळ्या बुबळांमागची पांढरी पार्श्वभूमी किंचित निळसर दिसे. कसल्याही रंगरंगोटी वाचून तिच्या नेत्रकडा शोभिवंत दिसत. डोळ्यांच्या चारी कोपऱ्यातला अरुणी झिडकावा पाहणाऱ्याला भारून टाकी. खाली बघून चालण्याची कुमुदला सवय नव्हती. समोर बघून चालणेच तिच्या परिपाठातले होते. तिच्या चालीत एक प्रकारचा ताठा भरलेला होता. कुणीतरी आपल्यासाठी मुद्दाम तयार करून ठेवलेल्या रस्त्यावरून आपण चालत आहोत अशा दिमाखात ती चाले. करमरकरांची स्थिती फारशी संपन्न नव्हती, त्यामुळे वेशभूषेचे वेगवेगळे चोचले करणे कुमुदला परवडत नसे. एखाद्या फिक्या रंगाचे पातळ आणि त्याच रंगाची पोटीमा चोळी असा तिचा वेश असे. दागदागिन्यांचा शौक तर तिला मुळीच नव्हता. तिच्या कानात कर्णफुले नसत की मनगटात एखादी बांगडीही नसे. अगदी अनलंकृत अशा अवस्थेत ती वावरे. नेहमी त्याच कारणामुळे ती अतिशय सुंदर दिसे. वेदकाळातल्या एखाद्या ऋषिकन्येसारखी मनमोहिनी दिसे. वयाची पंधरा वर्षे पुरी होतात न होताच तोच तिच्या शरीराने पुरी वाढ घेतली. माध्यमिक शाळेत शिकत असतानाच महाविद्यालयातील मुले तिचा पाठलाग करू लागली. तरुण मुलांसारखेच प्रौढ पुरुषही वळवळून तिच्याकडे पाहू लागले.
म्हाताऱ्या करमरकर मास्तरांना तिच्याविषयी चिंता वाटू लागली. करमरकर मास्तर एकटेच होते. कुमुद आठ वर्षांची असतानाच त्यांची पत्नी निवर्तली होती. गेली सहा सात वर्षे घरचा कारभार कुमुदच पाहत होती. मास्तर पेन्शनीत निघाले होते. कुमुदच्या आधीची त्यांची सारी अपत्ये काळाने अकालीच ओढून नेली होती. कुमुदला उजविणे एवढे एकच कर्तव्य त्यांना उरले होते. त्यांच्या आयुष्याचा ग्रंथ आकाराला आला होता. सदाशिव पेठेत उभ्या असलेल्या आपल्या म्हाताऱ्या वाड्यात तो म्हातारा शाळा मास्तर आपल्या आयुष्याचे शेवटचे दिवस व्यतीत करीत होता. करमरकर मास्तर हे नात्याने माझे चुलते. एका सकाळी झुकत्या वाकत्या गतीने ते माझ्याकडे आले. यायला नको होते अशा वेळी आले. त्या सकाळी माझी मनस्थिती पूर्ण विस्कटलेली होती. मी संतापलेलो होतो. माझ्या धाकट्या भावाने एक अजब उद्योग करून ठेवला होता आणि माझे मनस्वास्थ्य पार नाहीसे करून टाकले होते. त्याने आपल्या महाविद्यालयात काय दिवे पाजळले होते कुणास ठाऊक. प्राचार्यांनी त्याला महाविद्यालयातून काढून टाकले होते. त्याने काय केले होते याची पूर्ण चौकशी करणेही मला सुचत नव्हते. तो काही सांगू पाहत होता, पण मी ते ऐकून घेतले नव्हते. नेसत्या कपड्यानेही त्याला घरातूनही हाकलून दिला होता. गेली रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागला नव्हता. केशा हे एकच भावंड माझ्यावर अवलंबून होते. वडिलांच्या माघारी भल्याबुऱ्या कशाही अवस्थेत मी त्याला सांभाळले होते, वाढवले होते. शालेय शिक्षण घेत असल्यापासूनच त्याने अनेक भानगडी अंगावर आणल्या होत्या. त्यावेळी वडील हयात होते. केशाच्या भानगडी निस्तरता निस्तरता त्या अनेकदा मेटाकुटीला येत असत हे मी पाहिले होते. माझाही त्याला फार धाक होता असे नाही. सर्कशीतल्या वाघापुढे जळता गोल धरून त्यातून त्या वाघाला उडी मारायला लावतात तशा अनेक उड्या त्याने मलाही मारायला लावल्या होत्या. मी हटलो नव्हतो. अंगाला चटके बसले होते, पण कातडी जळली नव्हती. आत्ताचे त्याचे प्रकरण विलक्षण चीड आणणारे होते. बी एस सीच्या दुसऱ्या वर्षाची वार्षिक परीक्षा तोंडावर आली होती आणि नेमका त्याच वेळी हा कार्टा कॉलेजमधून हाकलला गेला होता. मी संतप्त होतो, व्यथित होतो. केशाला हाकलून दिलं हे बरं केलं असं माझ्या एका मनाला वाटत होतं. दुसरं मन आगाऊ सभ्यपणाने माझ्या करण्यातील चूक गंभीर आवाजात माझ्या कानी घालीत होतं. रात्रभर झालेल्या जागरणामुळे डोळे चुरचुरत होते, लाल झाले होते. त्यांच्या कडा उगीचच्या उगीच पाझरत होत्या आणि दिसू नये तो चेहरा उगीचच डोळ्यांपुढे येत होता. केशाचा चेहरा होता तो, सावळा, देवीच्या वनांनी चिताडलेला, तरीही तजेलदार. तसे त्याच्यात काही गुणही होते, पण यावेळी त्याच्या गुणांचे पारडे हवेत पालते झाले होते आणि दुर्गुणांच्या पारड्याने जमिनीवर जड शीळ बैठक मारली होती.
या जन्मात तुझं तोंड पाहणार नाही अशा प्रतिज्ञेवर मी त्याला हकलून दिले होते. त्याचे ते तोंड पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर येत होते. मी त्याच्यावरही संतापलो होतो, तसाच माझ्यावरही संतापलो होतो. तो काही आता लहान नव्हता, चांगला एकवीस वर्षांचा घोडा होता तो. तो कुठे गेला असेल याची मला चिंता वाटण्याचे काही कारण नव्हते, पण मला तशी चिंता वाटत होती. मी अस्वस्थ होतो, विलक्षण अस्वस्थ होतो. नेमके त्याचवेळी करमरकर मास्तर माझ्याकडे आले होते. या काका म्हणणे भागच होते म्हणून मी म्हणालो. करमरकर मास्तर आले. बैठकीच्या खोलीतील रेडिओ सेटच्या खुर्चीजवळ बसले. मीही त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसलो. एक दोनदा त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि मग ते आपले वर्तमानपत्र चाळीत बसले. बायकोने चहा आणला. मोठी मुलगी जामानिमा करून कुठेतरी निघून गेली. धाकटे पोरही बैठकीवरून एक नागडी रपेट मारून गेले. मास्तरांनी त्याला धरण्याचा प्रयत्न केला. ते सुटून आत आपल्या आईकडे पळाले. वीस एक मिनिटे होऊन गेली. मी आणि मास्तर परस्परांशी काहीच बोललो नाही. शेवटी मास्तरांनीच विचारले, का तब्येत बरी नाही का आप्पा तुझी? ठीक आहे की, तब्येतीला काय होतंय? असे म्हणत मी उठलो आणि चहाचे उष्टे पेले आणि तरई घेऊन स्वयंपाक खोलीकडे गेलो. ते सामान आत ठेवून बाहेर आलो. मास्तर एवढ्यात उठून उभे राहिले. त्यांचा पवित्रा निघून जाण्याचा आहे हे लक्षात आल्यामुळे मी विचारलं, काय निघालात काय काका? सहजच आला होतात ना? आलो होतो सहजच, काका असे म्हणाले. पण ते सहज आलेले नव्हते. त्यांना काहीतरी बोलायचे होते. वयाने वडील, जवळचे आप्त या नात्याने केशाचं कर्तृत्व त्यांच्या कानी घालून मला मन मोकळं करता आलं असतं, पण मी ते केलं नाही. धाकट्या भावाचे अपयश हे एका अर्थाने माझेही अपयश होते आणि ते स्वकीयाजवळ सुद्धा मान्य करण्याचा माझा स्वभाव नव्हता. त्यांचे काही ऐकून घेण्याची माझी मनस्थिती नव्हती, पण त्यांना मात्र काहीतरी सांगायचे होते. घुटमळल्यासारखे करीत ते म्हणाले, एक काम होतं तुझ्याकडे. सांगा ना मग. मी खुर्चीकडे हात दाखवला. माझ्याकडे बघत बघतच मास्तर खुर्चीवर बसले. खिशातून एक पत्र काढी ते म्हणाले, सोलापुराहून एक पत्र आलंय. कुणाचं? कशाबद्दल? कोणी प्रोफेसर कुलकर्णी म्हणून आहेत. कुमुदविषयी लिहिलंय. केशासारखाच कुमीनही काहीतरी प्रताप केलाय की काय अशी धास्ती माझ्या छातीत उमटली. मास्तरांनी पत्र पुढे केले. मी ते वाचले. निळ्या रंगाच्या रेशमी कापडासारखा पोत असल्या गुळगुळीत नोट पेपरवर निळ्या शाईने तिरक्या अक्षरात लिहिले होते. तीर्थरूप राजमान्य राजश्री बाबासाहेब करमरकर यासी स न वी वी. माझे पत्र पाहून आपल्याला आश्चर्य वाटेल, पण कुणा मध्यस्थामार्फत चौकशी करण्यापेक्षा स्वतः प्रामाणिकपणे लिहिणे बरे असे मला वाटते. गेल्या डिसेंबर महिन्यात नवी कन्या शाळा या संस्थेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा पाहुणा म्हणून मी पुण्यात आलो होतो. शाळेतील मुलींच्या मेळाव्यात मी आपली कन्या कुमुदिनी हिला पाहिले. निसंकोचपणे लिहितो आहे याची क्षमा करावी. मला ती मुलगी फार आवडली. तिचे वय विवाहयोग्य असल्याचे दिसले. अन्यत्र कुठे आपण बोलणी करीत असाल तर माझे हे पत्र आपोआपच निरर्थक ठरेल, पण अशी बोलणी केली नसली तर मी तिला मागणी घालू इच्छितो. मी गेल्याच वर्षी पुणे विद्यापीठातून मराठी विषय घेऊन एम ए झालो. सांप्रत इथल्या भगवानदास विद्यालयात लेक्चरर म्हणून लागलो आहे. याच सोलापूर जिल्ह्यात वजरे नावाच्या गावी माझी थोडीशी शेतीही आहे. आई आणि धाकटा भाऊ तिथे आहेत. सुस्थित म्हणावी एवढीच माझी सांपत्तिक स्थिती आहे. आपले होकारार्थी पत्र आल्यावर फोटो वगैरे पाठवीन. कुमारी कुमुदिनीस नमस्कार. पत्राच्या उत्तराची वाट पाहत आहे. आपला श्रीधर मुकुंद कुलकर्णी. मी पत्र वाचले. मला देखील नवल वाटल्यावाचून राहिलं नाही. आंधळ्याच्या गायी परमेश्वर राखतो म्हणतात ते पटलं. नकळत माझ्या आवाजाला हर्षाची किनार आली. मास्तरांना उद्देशून मी म्हणालो, उत्तम आहे की, बोलावून घ्या मुलाला. अनायासे आले स्थळ, विचार कसला करता? तेच म्हणतो मी. मास्तर मन मोकळेपणाने हसले आणि पुढे म्हणाले, म्हटलं सल्ला विचारलेला बरा. मग लिहितो मी या कुलकर्ण्यांना तसं. हं? जरूर जरूर लिहा, लगेच लिहा, मी म्हणालो. एखाद्या मूल्यवान कागदासारखे हाताळीत मास्तरांनी ते पत्र परत खिशात ठेवलं आणि माझा निरोप घेऊन ते निघून गेले. माझ्या डोक्यावरचा ताण थोडासा सैल पडल्यासारखा झाला. चुलत बहिणीचे लग्न सहज ठरले आणि खस्ता खाऊन वाढलेला सक्का भाऊ मात्र कॉलेजातून हाकलला गेला. ही विसंगती माझ्या मनाला बोचल्याशिवाय राहिली नाही. मास्तरांनी बोलविल्याप्रमाणे तो मुलगा आला. मुलाने मुलगी पाहणे आणि मुलीने मुलगा पाहणे हा समारंभ माझ्याच बिराडी झाला. दोघांनी एकमेकांना पसंत केलं.
मास्तरांना एक दिडकीही कर्ज काढावे लागलं नाही. शास्त्रोक्त समारंभ मात्र व्यवस्थित पार पडले. करमरकर मास्तरांची कुमुद सोलापुरी गेली देखील. केशा लग्नाला आला होता म्हणे. मला काही तो दिसला नाही. कुठे राहत होता आणि काय खात होता देवाला ठाऊक. त्याची वास्तपुस्त मुळीच करायची नाही असं मी मनाशी ठरवून टाकलं होतं. मास्तर अधूनमधून आमच्याकडे येत. एकदा सहज बोलता बोलता त्यांनी कुमुद श्रीधरच्या प्रेमाविषयी सांगितलं. ते म्हणाले, आमचे जावई मुलीच्या डोळ्यावर फार प्रसन्न झाले होते म्हणे. इथला स्नेहसंमेलनाचा समारंभ आटोपून सोलापूरला गेले तेव्हापासून त्यांना डोळ्यांची चित्रे रेखाटण्याचा नादच लागला. त्यांच्या मातुश्रींनीच सांगितले. हे सांगून झाल्यावर मास्तर प्रसन्नपणे हसले. जबाबदारीतून सहजपणे सुटल्याचा आनंद त्यांच्या वृद्ध डोळ्यांत चमकून उठला. वास्तविक या विषयावर मी त्यांना आणखी काही प्रश्न विचारायला हवे होते. ते खुलले असते. कुमुदच्या संसाराच्या आणखी काही कथा त्यांनी मला सांगितल्या असत्या. त्यांच्या आनंदात मी भागीदार झालो असतो तर त्यांचा आनंद अधिकच वाढला असता. पण मी तसे केले नाही. मास्तरांनी जो डाव सहज जिंकला होता त्या डावात मी पूर्ण पराजयाचा धनी झालो. माझा धाकटा भाऊ केशव कुठेतरी भटकला होता, माझ्यापासून फुटला होता. त्याचे आयुष्य योग्य रस्त्याला लावणे माझ्या ताकदीबाहेरचे झाले होते. कुमुदच्या लग्नाला सहा एक महिने झाले असतील नसतील ती माहेरी निघून आली. एका संध्याकाळी एकटीच ती माझ्या घरी आली. तिला बघून मी थक्कच झालो. जगा वेगळ्या सुलभतेने झालेला तिचा विवाह तिला मुळीच मानवला नव्हता. तिच्या अंगवट्यातला ताठा ओसरला होता. चेहरा पांढरा फटफटीत पडला होता आणि मुख्य म्हणजे विलक्षण डोळे कळाहीन झाले होते. मी चरकलोच. तिने काही थांगपत्ता लागू दिला नाही. माझ्या बायकोने तिची खूप थट्टा करण्याचा प्रयत्न केला, पण ती खुलली नाही ती नाहीच. आठवडा गेला, महिना गेला, कुमुद पुन्हा सासरी गेली नाही. मधून मधून ती आमच्याकडे येत होती, पण ती वडिलांच्या प्रकृतीविषयी बोले, केशाविषयी अकारण चौकशी करी. आपले सासर, सासू, पती याविषयी मात्र तिने काहीही सांगितले नाही. केशवचे काय झाले असेल या प्रश्नाचा एक स्वर माझ्या विचाराच्या मागे कायमचा वाजत होता. त्यात आणखी एका स्वराची भर पडली. ती विलक्षण डोळ्यांची मुलगी असुखी का? नुकतीच दिवे लागण झाली होती. कधी नव्हे ते रेडिओवर एक बरे भावगीत वाजत होते. कधी नव्हे तो मी ते ऐकत बसलो होतो.
खेळून खेळून दमलेले माझे धाकटे मूल शेजारच्या कोचावर उताने झोपले होते. त्याचा एक पाय कोचाच्या पाटगादीवर वळवळत होता. तो उघडाच होता. मी उगीचच उठून त्याचा पाय खाली घेतला. त्याच्या उघड्या मांड्यांवर एक टेबल क्लोथ टाकले. बायको आणि मुलगी आत स्वयंपाकघरात होत्या. कोथिंबिरीचा खमंग वास बाहेरपर्यंत दरवळत होता. त्यांनी बहुतेक कोथिंबिरीच्या वड्या आरंभिल्या होत्या. मला उगीचच आठवले, केशवला त्या वड्या फार आवडतात. आता केशव पुन्हा येणार नाही. आपल्या वहिनीजवळ कोथिंबिरीच्या वड्यांसाठी हट्ट घेणार नाही. या विचाराने मी उगीचच थोडा कष्टी झालो. परवाच कुणीतरी केशवविषयी मला सांगितले होते. खरे की खोटे कोण जाणे. त्याने कुठेतरी एक लहानसा व्यवसाय सुरू केला होता, स्टेनलेस स्टीलची भांडी बनवण्याचा. मूर्ख, चांगला B S C M S C झाला असता तर नोकरी मिळाली असती, मुली सांगून आल्या असत्या. आहेत का घरात आप्पा? मास्तरांच्या आवाजाने माझ्या विचारांची साखळी तुटली. आहे की, या या, मी म्हणालो. मास्तर आत आले. आत आल्या आल्या मी त्यांना पहिला प्रश्न विचारला, कुमुद काय म्हणते? मास्तरांनी काही उत्तर दिले नाही. एक दीर्घ निश्वास टाकून ते रेडिओ शेजारच्या खुर्चीवर बसले. मी रेडिओ बंद केला. कोचावर झोपला मुलगा हलला होता. त्याचे दोन्ही पाय पुन्हा उघडे पडले होते. आता मी त्याला एका कुशीवर झोपवला आणि कमरेपासून खालच्या उघड्या भागावर ते टेबल क्लॉथ नीटपणे पांघरून घातले. सुमती कुठं आहे? मास्तरांनी विचारले. आहे की आत. आणि शैला? ती आईला स्वयंपाकात मदत करतीय. असू दे असू दे. मास्तरांनी पुन्हा एक निश्वास टाकला आणि ते म्हणाले, केव्हा तरी त्यांच्या कानी हा विषय जाणारच. आ? माझ्या तोंडातून फक्त आश्चर्योद्गार निघाला. सांगणे भागच होते. कुणाला तरी सांगितल्या वाचून त्यांच्या मनातील मळमळ मोकळी होणार नव्हती. माझ्या इतपत जवळचा आप्तही नव्हता कुणी, म्हणून मास्तर मला सांगू लागले. हळू आवाजात व्यथित सुरात ते म्हणाले, अप्पा, कुमीचं आयुष्य वाया गेलं. म्हणजे सासरी तिला सुख नाही. परिस्थिती तर बरी आहे का त्या लोकांची? परिस्थिती बरी आहे. नवरा तरणा बांडा आहे, दिसायलाही सुंदर आहे, सुदृढ आहे.
मग व्यसन बिसन आहे की काय त्याला? मुळीच नाही. सुपारी देखील खात नाही. अत्यंत सच्छील माणूस आहे तो. शिकवतो फार छान. लवकरच प्रोफेसर होईल. मग काय सासूच जाचबीच करते की काय तिला? सासू राहते कुठं सोलापुरात, ती असते आपल्या खेड्यावर. एकदा दोनदा कुमी तिथं गेली होती. तिला कुठं ठेवू आणि कुठं नको असं केलं त्या म्हातारीनं. मग कुमीला सुख नाही म्हणतात ते का? ते कुमीनंही कधी सांगितलं नाही. आज जावई बापूंचंच पत्र आलं, त्यामुळं मला उलगडा झाला. जावयाचं ते पत्र खिशातून काढता काढता मास्तरांना विलक्षण हुंदका आला. त्यांचे डोळे पाझरू लागले, ओठ थरथरू लागले. मोठ्या कष्टाने त्याने तो आवेग आवरला आणि ते पत्र त्यांनी माझ्या हाती दिले. मी पत्र वाचले आणि माझे डोळे सुन्न झाले. इतका चमत्कारिक आणि अवघड विषय त्या तरुण माणसाने अत्यंत सुस्पष्टपणे लिहिला होता. फार हळुवारपणे लिहिला होता. कशाचीच गुप्तता राखली नव्हती. काहीही चोरून ठेवलं नव्हतं. जीवनाचे सुख घ्यायचे असेल तर कुमुदने आपल्याशी घटस्फोट घ्यावा आणि योग्य अशा तरुणाशी लग्न पुन्हा लग्न करावे असे त्याने कळकळीने सुचवले होते. त्याच्या लिहिण्यात निराशा होती पण कटुता नव्हती. तो अजूनही कुमुदवर प्रेम करीत होता. आपल्या पत्नीला समागमाचे सुख आपण मुळीच देऊ शकलो नाही हे अत्यंत हळुवारपणे आणि अत्यंत कष्टाने त्याने मान्य केले होते. कोचावर झोपलेला अरविंद एकाएकी जागा झाला. रडल्यासारखे करीत उठून बसला. त्याच्या पायावर घातलेले टेबल क्लॉथ ओले झाले होते. मी त्याला अलगद उचलला आणि आत नेला. शैलाने त्याला घेतला. सुमते बाहेर आली. तिने ओलसर झालेला कोच कोरडा केला. मास्तर एकटक कुठेतरी पाहत होते. त्यांचे डोळे कोरडे ठणठणीत झाले होते, ताठरल्यासारखे झाले होते. काहीतरी तोड काढली पाहिजे यातून, एवढंच म्हणून ते उठले. जावयाचे ते पत्र त्यांनी परत आस्थेने खिशात ठेवले आणि तो दुःखी म्हातारा उठला, पाठमोरा झाला, निघून गेला. रात्री सुमतीने मला अनेक प्रश्न विचारले. कुमुदची शोककथा मी तिला समजावून सांगू शकलो नाही. एकांतात प्रत्यक्ष पत्नीला देखील ती समजावून सांगणे माझ्या सुसंस्कृत मनाला जड वाटले. बरोबर एक वर्षानंतर मला केशवचे पत्र आले. केशवचे पत्र कसले? छापील निमंत्रण पत्रिकाच होती ती. आम्ही उभयता वर्ष प्रतिपदेच्या शुभमुहूर्तावर नोंदणी पद्धतीने विवाहबद्ध होत आहोत. आपले शुभाशीर्वाद असावेत. केशव करमरकर, कुमुदिनी करमरकर.
त्या पत्रिकेचे अक्षरने अक्षर माझ्या डोळ्यांत ठिणग्या उडाव्यात तसे उडाले. पत्ता कुठला तरी सोलापूरचा होता. कार्यस्थळ लिहिले होते. स्वागत समारंभाची वेळ सांगितली होती. माझे डोळे भडकले. काळजाला आग लागली. बायकोला न सांगताच नुसता पायजमा शर्टानिशी पायात चपला सरकावून मी बाहेर घराबाहेर पडलो. बस पकडली आणि काकांच्या वाड्यात आलो. काकांच्या दाराला कुलूप होतं. शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारण्यात काही अर्थ नव्हता. मी मास्तरांच्या कानी ओरडलो असतो ते माझे मन ओरडत होते. सख्या चुलत भावाशी लग्न, अनाचार, शुद्ध पापाचार, शुद्ध पापाचार आहे हा. हा हा प्रपंच होणार नाही, हा वंश वाढणार नाही, वाढता कामा नये. मी परत फिरलो. उन्हातून चालतच माघारी निघालो. उन्हाने डोके तापत होते. पाय घराच्या दिशेनं धावत होते. डोके विचाराने तापत होते. माझे विचार त्याच घटनेचा मागोवा घेत होते. केशाने आपला तो उद्योग सोलापुरातच सुरू केला असेल. सांगणाऱ्याने असेच काहीतरी शहराचे नाव सांगितले होते. त्यावेळी मी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. विवेक नावाची वस्तू केशाजवळ रतिमात्र नव्हती. प्रिन्सिपॉलनी त्याला रेस्ट्रिकेट केला तेव्हाही असेच काहीतरी झाले होते. डेमॉन्स्ट्रेशन करणाऱ्या बाईच्या अंगाशी त्याने लगट केली होती. बरेच विद्यार्थी होते. पुरावा भरपूर होता. प्रिन्सिपॉलनी घेतलेला निर्णय योग्य होता. कुमीच्या डोळ्यांनी त्यालाही भूल घातली असेल. तीही तहानेने तडफडत होती, समुद्राच्या वाळवंटात उन्हाने तडफडणाऱ्या कुत्रीसारखी. काय करावे ते मला मुळीच सुचेना. केशाप्रमाणेच काका आणि त्यांची कुमी यांच्याशी असलेले आपले संबंध संपले. ती सारी जण जिवंत आहेत की मेली याचाही विचार नको आता. या निर्णयाने मला थोडेसे बरे वाटले. त्या तिघांनाही विसरण्याचा मी प्रयत्न करू लागलो. मला आवडत नाही हे पूर्णपणे कळल्यावर माझ्या बायकोनेही त्या विषयात बोलायचे सोडून दिले. बरोबर बारा वर्षे झाली या गोष्टीला. हैदराबादला शैलाच्या संसारात चार दिवस राहून मी पुण्याला येत होतो. गाडी सोलापूर स्टेशनवर थांबली. पहाटेची वेळ. मी खालच्याच बर्थवर झोपलो होतो. दार उघडले गेले. चार वर्षांचे मूल काकेवर घेतलेला एक चाळीशीच्या सुमाराचा मनुष्य आधी आत आला आणि त्याच्या पाठोपाठ त्याची पत्नी आणि दोन मुले वर चढली. ते कुटुंब गलबल करू लागलं, सामान लावू लागलं. गाडीतल्या दिव्यांचा उजेड आणि पहाटेचा उमलता उजेड यात त्या माणसाला मी ओळखलं.
वय वाढल्यामुळं तो थोडासा स्थूल दिसत होता इतकंच. बाकी रंग तोच, पेहराव तोच, तसेच काचा मारून नेसलेले शुभ्र धोतर, शेक्सपिरियन कॉलरचा कडक शर्ट, चॉकलेटी रंगाचा कोट, डोळ्यावर काळी भोर टोपी. हातातली बॅग त्याने वरच्या बर्थवर ठेवली. त्या बॅगेवर लिहिलेली अक्षरे पडल्या पडल्यास मला सहज वाचता आली. प्राध्यापक श्री मू कुलकर्णी. मी पांघरून तोंडावर ओढून घेतले. तो तोच होता, कुमुद करमरकरचा पहिला नवरा. त्याने पुन्हा लग्न केले होते. त्याची दुसरी बायको त्याच्या संसाराशी पूर्ण समरस झाल्याचे दिसत होते. ती तीनही अपत्य त्यांचीच होती. तो मनुष्य ढोंगी नव्हता, सभ्य होता, अतिशय सभ्य होता. मी डोक्यावरचे पांघरून काढले नाही. झोप लागणे अशक्यच होते. केशाचे तोंड मी पुन्हा पाहिले नव्हते, पण तो वाढत राहिला होता. त्याचा कारखाना भरभराटीला आला होता. कुमुद आणि तो नुकतेच विलायतीला जाऊन आल्याचे मी वृत्तपत्रात वाचले होते. त्यांनाही अपत्य झाली होती. तीही वाढत होती. काही खटकले नव्हते, काही थांबले नव्हते. गाडी चालू झाली की दिवसाचा प्रकाश आत येणार होता. माझा चेहरा उघडा पडला की श्रीधर कुलकर्णी तो अचूक ओळखणार होता. त्याच्याशी बोलणे मला भाग पडणार होते. जुने संदर्भ निघणार नाहीतच अशी खात्री नव्हती. मला ती बोलणी टाळायची होती, पण ते जवळजवळ अशक्य होतं. पुणे अजून लांब होतं. दहा वाजेपर्यंत तोंडावर पांघरून घेऊन पडून राहणं कठीण होतं. झोप येणं शक्य नव्हतं. गाडी हलली. सांभाळ हं कुमू, अण्णा येईलच कुर्डुवाडीला, पोचल्यावर पत्र लिहा बरं का सुले, पप्प्या, टिक्की. असे म्हणत म्हणत त्याने खाली उडी टाकली. सर्व मुलांनी आणि त्यांच्या आईने त्याला टाटा केले. गाडी चालू झाली. मी जोरात निश्वास सोडला. कदाचित तो त्या कुटुंबाला ऐकूही गेला असेल. मला ओळखत होता तो मात्र उतरून गेला होता. आता त्यांच्यापैकी कुणीही मला ओळखणार नव्हते. काय घडले असावे, कसे घडले असावे, या अनुत्तरित प्रश्नांचा पाठपुरावा करायला माझा मी मोकळा होतो. गाडी चालतच होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.